पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात पुणे नगर हायवेवर असणारे तसेच मिसळ व भेळसाठी प्रसिद्ध असलेले गाव म्हणजे सरदवाडी. या गावात दररोज शेकडो वाहने नाश्ता पाण्यासाठी थांबतात, तर हजारो वाहने भरधाव वेगाने जातात. हायवेलाच लागून गाव, दोन शाळा, मंदिरे, दुकाने असल्याने व येथे रस्त्याला तीव्र उतार तसेच हायवेला जोडलेले अनेक महत्त्वाचे उपरस्ते यामुळे अनेक अपघात होऊन शालेय विद्यार्थ्यांसह अनेक जण येथे दगावलेले होते. त्यामुळे तत्कालीन सरपंच, काही पुढारी व ग्रामस्थांनी आंदोलन करत येथे गतिरोधक बसवून घेतले होते. मात्र ते गतिरोधक शास्त्रशुद्ध पद्धतीचे नसल्याने अनेक वाहनांना त्याचा त्रास होतो, वाहनांचे नुकसान होते, त्यामुळे थोडेफार अपघातही होतात. त्यामुळे वाहनांची कोंडी होऊन रस्त्याच्या दुतर्फा लांबलचक रांगा लागून वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. त्यामुळे काही प्रवासी व वाहन चालकांनी आपला आवाज केबल टीव्ही चॅनलकडे याबाबत तक्रार केलेली होती. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपला आवाजचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी संध्याकाळी प्रत्यक्ष ठिकाणावरून माहिती घेतली असता तेथील माजी सरपंच, काही व्यावसायिक व ग्रामस्थांनी गतिरोधक असावेतच, परंतु त्याबरोबरच इंडिकेशन्सचे फलक लावण्यात यावेत, रस्त्यावर पांढरे पट्टे मारून सिग्नलही बसवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता या रस्त्याला जबाबदार असणारा सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकी काय भूमिका घेतोय याकडे पाहणे कुतूहलाचे ठरणार आहे. याबाबत ग्रामस्थांचे नेमके काय म्हणणे आहे पाहूया.
आपण आता सध्या उभे आहोत सरदवाडी, अं, शिरूरहून अं, पुण्याला जाणार रस्ता या कारेगावकडं सरदवाडी या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत बरेच मोठे. एका एका ठिकाणी चार चार पाच पाच सहा सहा काहीतरी स्पीड ब्रेकर बसवलेत. या सगळे सरदवाडीकरांचं आपण म्हणणं घेऊ. लोक म्हणतात की हे स्पीड ब्रेकर निघायला पाहिजेत, लांब लचक रांगा जातात एक किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावर. तर अं, या ठिकाणी माजी सरपंच विलासराव कर्डिले आहेत. तुमचं काय मत आहे, स्पीड ब्रेकर टाकण्यामागचा उद्देश का होता आणि हे पाहिजेत का काढायला पाहिजेत?
आम्हाला स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, कारण आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे आणि रामलिंग रोड, रामलिंग देवस्थानकडे जाणारा एक रस्ता आहे. तर ह्या आमच्या गावातल्या ग्रामस्थांना ह्या स्पीड ब्रेकरची खूप आवश्यकता आहे. आणि काही लोकांचा असा गैरसमज आहे की तो हॉटेलवाल्यांनी त्यांच्या फायद्यासाठी बसवलेत का काय, पण तसं काही प्रकार नाही. मी पण एक हॉटेलचा मालक आहे, परंतु गावामध्ये विद्यार्थ्यांना अलीकडे पलीकडे जाण्यासाठी खूप आवश्यकता आहे, वयोवृद्धांना पण त्याची आवश्यकता आहे. म्हणून आपल्या गावामध्ये जे स्पीड ब्रेकर आहेत त्याची खूप गरज आहे. परंतु स्पीड ब्रेकरचं बसवलेत पण त्यामध्ये दिशादर्शक नाही, पुढं स्पीड ब्रेकर आहे असे फलक पाहिजे आणि तसेच त्यासाठी पांढरा पट्टा आणि लाईटची पण आवश्यकता आहे की त्याची तो जर बसवला तर निश्चितच कळेल की समोर स्पीड ब्रेकर आलेला आहे.
आता हे जे स्पीड ब्रेकर नव्हते त्यावेळेसची अवस्था काय होती? अं, म्हणजे तुम्ही स्पीड ब्रेकर टाकण्याचं कारण काय आहे ग्रामस्थांनी?
स्पीड ब्रेकरच्या पूर्वी म्हणजे आठवड्याला एखादा ऍक्सिडेंट व्हायचा जिथं, आणि गाव खूप रहदारीवाला आहे की जास्तीत जास्त गाव रोडच्या वरच्या बाजूला आहे आणि प्राथमिक शाळा असेल, हायस्कूल असेल, हे खालच्या बाजूला आहे आणि मग मुलांचं जाणं येणं, रोड क्रॉसिंग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. नेमकं कंपन्यांच्या गाड्या सुटणं आणि शाळा भरायची आणि सुटायची वेळ खूप गर्दी व्हायची. एक दोन लहान मुलांचे फार वाईट ऍक्सिडेंट झालेले आहेत, म्हणजे अक्षरशः अं, उचलणं अवघड झालं त्यांना, इतकं वाईट परिस्थिती आहे. आणि मग स्पीड ब्रेकर झाल्याच्या पुढं भले लहान मुलांचं जे आहे तो प्रवास सुरक्षित झालेला आहे रोड क्रॉस करणं, आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण जे आहे ते पूर्ण थांबलेलं आहे. म्हणजे गावकरी मुलांचं जे शाळेतल्या मुलांचे ऍक्सिडेंट व्हायचे ते पूर्ण थांबलेले आहेत. ते स्पीड ब्रेकर असेच असावेत, पण थोडेसे सूचना वगैरे असाव्यात त्या ठिकाणी, एवढीच माझी विनंती आहे. आणि स्पीड ब्रेकर असावेत, सूचना फलक असाव्यात.
माझं नाव तुषार गायकवाड. स्पीड इथं समोर मंदिर आहे, शाळा आहे. प्रत्येक अ, वयस्कर माणसांना मंदिरात जाण्यासाठी स्पीड ब्रेकरचा भरपूर फायदा झालेला आहे. लहान मुलांना पण सहजपणे रोड क्रॉस करता येतो आणि जर स्पीड ब्रेकर नसेल तर बरेच अपघात झालेले आहेत. तिथं वयस्कर लोकांना ऍक्सिडेंट झालेला आहे, लहान मुलं अं, त्यांना पण गाडीने ऍक्सिडेंट केलेला आहे. त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर हे शंभर टक्के पाहिजे आणि त्याला स्टेल लाईट पण पाहिजे, म्हणजे जेणेकरून गाडीवाल्यांना समजेल की बुवा इथं काहीतरी स्पीड ब्रेकर आहे म्हणून.
मोठा बंब हो, मोठा बंब
हा, ओके.
सर, तुम्ही या ठिकाणी ह्या गावचे रहिवासी आहेत, तुम्ही निवृत्त शिक्षक आहात, तुमचा काय अनुभव आहे या रस्त्याबाबत?
नाही,
हा स्पीड ब्रेकर पाहिजे की नको आणि या ठिकाणी किती रहदारी
रहदारी तर भरपूर आहे आणि आता मी रोज सकाळी मोटर चालू करायला जातोच आहे. गाडी गाडीवर जाताना तिथं जवळजवळ दहा ते पाच मिनिटं नक्कीच थांबावंच लागतं, कारण स्पीड ब्रेकर नसला तर तिथं थांबणं म्हणजे तिकडनं येणारी गाडी काय थांबलीच नसते, ती सुसाट सुटते. त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण हे वाढतच असतं.
आहे? स्पीड ब्रेकरचं ते जे हाईट आहे ती कमी करायला पाहिजे का नको?
नाही, आहे ती परत पाहिजे.
नको नको, आहे ते. स्पीड ब्रेकरची जर हाईट कमी केली तर गाड्या थांबणारच नाही, गाडी स्लो होणे.
आता यांचं म्हणणं आहे की ते चार पाच सहा स्पीड ब्रेकर आहे, त्याच्याऐवजी एक असा उंच मोठा असावा तर गाड्या खरोखर कंट्रोल होतील का, का जम्प घेऊन जातील?
त्याला एक बंब मोठा लावला मग ते गाडी कंट्रोल होते, गाडी कंट्रोल होते. मोठा बंब लावलेले, गाडी कंट्रोल होते. पण आता हे चार लाईन स्पीड ब्रेकर लावलेले आहे, त्याच्यामुळे गाडीला कंटेनर बिंटेनर जे येतो ते कंटेनर वगैरे आहे ना, खूप मोठ्या आवाजाने आदळते गावात, ते
पुढे
ते एमटी असताना
थोडा त्रास होते.
थोडं मागं.
त्याचा आवाज होतो.
हा.
तुम्हाला काय वाटतं, इथं एकच स्पीड ब्रेकर असा उंच असावा की हे योग्य आहे?
नाही नाही, जरी उंच लावला तरी त्याला स्टेल लॅम्प लावल्यानंतरच सगळ्यांना कळेल की इथं काहीतरी आहे.
सिग्नल पाहिजे, सिग्नलची आवश्यकता आहे आणि पांढरे पट्टे मारण्याची आवश्यकता आहे.
सिग्नल सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिग्नल असला ना का जेणेकरून सगळ्यांना समजतंय काहीतरी आहे.
सिग्नल पाहिजे.
इथं हजारो गाड्या दिवसभर थांबतात, रात्रीच्याही असतात आणि ज्यावेळेस हे स्पीड ब्रेकर नव्हते त्यावेळेस अनेक लोक, मुलं, वयोवृद्ध इथं मरण पावलेले आहेत. कारण हा जो स्पॉट आहे तिथं स्पीड ब्रेकर, इकडे स्पीड ब्रेकर आणि पलीकडे स्पीड ब्रेकर आहे, तर हा जो खड्डा आहे तो ओढा आहे किंवा तिकडं एक मंदिर आहे, या समोर एक मंदिर आहे, इथं ग्रामपंचायत आहे, इथं शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, हायस्कूल आहे.
जिल्हा परिषद शाळा आहे
तर हे र- रहदारीचं ठिकाण आहे. या सगळ्यांचं लोकांचं म्हणणं असं आहे की स्पीड ब्रेकर कट नको करायला, कारण जीव चाललेत. आता हे स्पीड ब्रेकर बसवल्यापासून जीव गेले नाहीत, म्हणजे याचा फायदा झालाय. म्हणून आता अं, हे जे रोड अथॉरिटी जे आहेत इंजिनियर, त्यांनी याच्यावरती इंडिकेशन, त्याच्यानंतर त्या ठिकाणी पांढरे पट्टे असावेत, सिग्नल असावेत आणि याचे अं, इथं स्पीड ब्रेकर आहेत, अं, हे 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 कुठंतरी अं, समजून द्यावं असं त्यांचं मागणं आहे.
सिग्नल. फक्त स्पीड ब्रेकर आहे कुठं यांना कोणती माहिती होत ड्रायव्हरला.
स्पीड ब्रेकर ब्रेकर काढायला नको. अनेक लोक म्हणतात की आम्हाला प्रवास करताना त्रास होतो, गाड्यांचं नुकसान होतं, पण गाडीला कुठेतरी ब्रेक लागायला पाहिजे. हा उतार आहे आणि म्हणून हा ब्रेक लावायचं काम सरदवाडीकरांनी केलंय, परंतु हा ब्रेक तसा राहायला पाहिजे. अं, पण आता इंजिनियर जे आहेत अथॉरिटी, हायवे अथॉरिटी यांनी हे पाहिलं पाहिजे. इथं सिग्नल बसणं गरजेचं आहे, पांढरे पट्टे, झेब्रा पट्टा असेल, शाळा आहे, इंडिकेशन असणं गरजेचं आहे. आणि म्हणून अं, जरी लांब लचक रांगा लागत असल्या तर याच्यावरती कंट्रोल करता येईल, इंडिकेशन पाहिजेत असं या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
पुढं
आणि अं, म्हणून अं, याच्याकडे आता प- प्रशासनाला पाहणं गरजेचं आहे.
पुढं स्पीड ब्रेकर आला हे समजलं पाहिजे.
मी रवींद्र खोडे, आपलाआवाज, विभागीय संपादक, शिरूर.